कमळी मालिकेच्या 2 ऑक्टोबरच्या भागामध्ये कथा एका नवीन वळणावर येते. आता कमळी आणि निंगीला प्रिन्सिपल सरांनी कॉलेजमधून काढून टाकलेलं असतं. ही गोष्ट कळताच अन्निकाला प्रचंड आनंद होतो. ती आपल्या रूममध्ये रागिणीबरोबर असते. तेवढ्यात कामिनी आत येते आणि आनंदाने म्हणते, "Yes, I am so happy. Granny आजी, आपण जिंकलो. अखेर गावची कमळी कॉलेजच्या बाहेर फेकली गेली आहे." दरम्यान कॉलेजमधून बाहेर पडताना निंगी रडत चाललेली असते. तेव्हा कमळी तिच्याकडे ठाम आवाजात म्हणते, "निंगे, आपण कुठेही जाणार नाही. मुंबई सोडून कोल्हापूरला जाण्याचा विचारही करायचा नाही. मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. जी चूक आपल्या हातून झालेली नाही त्याची शिक्षा आपण का भोगायची? याची मला भीती नाही. मी निर्दोष आहे हे सर्वांसमोर सिद्ध करून दाखवेन. शेवटपर्यंत लढेन. माझ्याबरोबर तू आहेस ना?" कमळीच्या या शब्दांनी प्रभावित होऊन निंगी तिच्यासोबत उभी राहते आणि तिला साथ देण्याचं आश्वासन देते. पण आता प्रश्न असा आहे की कमळी आणि निंगी स्वतःची निर्दोषता कशी सिद्ध करणार? हे पाहण्यासाठी आपल्याला पुढील भागाची उत्कंठेने वाट पाहावी लागेल. तोपर्यंत नमस्कार.